कोई भी आदमी, कोई भी इंस्ट्रक्शंस कहीं से भी आएंगे और तुमने काम किए तो हक्कभंग प्रस्ताव टाकला, मागे पुढे बघणार नाही मॅडम, आधीच सांगतोय.
एका तरी ठिकाणी काच लावलेली दिसली.
काच लावलेली नाही आहे. ठीक आहे. जे जे प्रस्ताव या या ठिकाणी दिलेले आहेत ते सगळे प्रस्ताव माझ्याकडे पाठवा. जुने झालेले सर, त्याच्यासोबतच कोणकोणते कधी तुम्ही हँडओव्हर केलं आहे, काय केलेलं आहे, कधी तुम्ही हे केलेलं आहे, हे सगळं पाठवा. घेऊन हा यांच्याकडे काय तीन चार कोटी आले होते, ते कुठं खर्च झाले हे माहिती नाही, ते काय पडताय आणि तुमचं बिल भरलेलं नाही, ते कुठे गेलेलं आहे हे आता मला करावं लागेल ना. ठीक आहे, मी मला पाच वर्ष मिळालेलं आहे, जे काही चांगलं करता येईल तुमच्याकरता करू. ठीक आहे, म्हणून आज आढावा घेण्याकरता मी आतापर्यंत आलो का या ग्राउंडवरती कधी नाही.